लक्ष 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 लक्ष.
अन्न व औषध प्रशासनाची धाड, रुपये 47,800 किमतीचा संशयित पनीरचा साठा जप्त. गुढीपाडवा तसेच रमजान ईद सण समोर येत असल्याने या सणांमध्ये विविध दूध व दुग्धजन्य पदार्थ जसे की पनीर, खवा, मावा इत्यादी खाद्यपदार्थांची प्रचंड मागणी असते. ही बाब लक्षात घेऊन नागरिकांना दर्जेदार सकस अन्नपदार्थ मिळावे यासाठी FDAने आवश्यक ती पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अन्न व औषध प्रशासनाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 24 मार्च 2025 रोजी अंबड नाशिक येथील मे साई इंटरप्राइजेस, प्लॉट नंबर 308, साईग्राम कॉलनी, अंबड नाशिक या पेढीमध्ये बनावट पनीर विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून अन्न व औषध प्रशासन विभागाने सदर पेढीची तपासणी करून पेढीमध्ये विक्रीसाठी आढळलेला संशयित पनीरचा 239 किलोग्रॅम इतका साठा जप्त केला. अन्न व औषध प्रशासनाने या साठ्यामधून पनीर या अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणासाठी घेऊन तो प्रयोगशाळेकडे तपासणीच्या कामी पाठविण्यात आला आहे. तसेच जप्त करण्यात आलेला संशयित पनीरचा साठा हा नाशवंत असल्याने व तो परत खाण्याच्या उपयोगात येऊ नये याकरिता त्यावर नीळ टाकण्यात येऊन सदरचा साठा अन्न व औषध प्रशासनाकडून महानगरपालिकेच्या घंटागाडीत नष्ट करण्यात आला. सदरचा पनीर या अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणासाठी पाठवण्यात आला असून विश्लेषण अहवाल आज रोजी प्रलंबित आहे. विश्लेषण अहवाल प्राप्त होताच संबंधितावर अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 नुसार पुढील कारवाई घेण्यात येईल. सदरची कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी श्री संदीप तोरणे, श्री सुहास मंडलिक यांनी श्री विनोद धवड, सहाय्यक आयुक्त अन्न यांच्या उपस्थितीत व श्री महेश चौधरी, सह आयुक्त अन्न नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. FDAची पथके शहरातील पनीर उत्पादक व विक्रेते यांच्यावर लक्ष ठेवणार असून कधीही अन्न कुठेही जाऊन तपासणी करणार आहेत. अन्न सुरक्षा व मानके कायदा नियमानुसार निर्गमित करण्यात आलेल्या परवाना अटींचे उल्लंघन होता कामा नये, तसेच बनावट पनीरसारखे अनुचित प्रकार घडणार नाहीत यासाठी अन्न व औषध प्रशासन तत्पर आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.